हा? असा. यो. असा. असा रे. याचे खाला. फिरो केला तर आम्ही भाई आणि. हाय. पहिला जुनं घर कुठे? कुठे होता?
आजीचं घर ना? मला ती तिकडची वाट माहिती आहे रे.
मी आता बाई.
हे एकदम जुनं घर इथे होतं.
ते बघ, ते महादेवाचं ते ते महादेव.
हा, ते कुठचा?
हे जुनं आंबे, हे आणि हे बघ, गारप गारप म्हणत ते आंबे ते.
हा.
हे बघ.
हे बघ, आहेत बघ आंबे लागलेत किती.
आणि ते तिकडे हे बघ इकडे ते बाबेचं त्याचं घर होतं.
किती आंबे लागलेत बघ ना. हो.
हे बघ इकडे पहिलाच हे.
दे दे आंबा दे, आंबा दे.
वास बघ, पहिलीचा सेम वास आंब्याचा, सेम सेम सेम, काहीच फरक नाही.
हम्म. हा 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 हा, बरं तुला मिळाला. खाऊ शकते ना मी?
हो, धुयाला पाहिजे त्याला.
धुते आणि खाते आता मी.
हो, पक्का.
परशुराम नाही, इथे बाजूला घर होतं ते बाबीचं घर, बाबीचं घर.
तिकडे होतं.
हां, बाबीचं घर इकडे होतं. तिथे एक शाळा होती.
हो, ते शाळा नाही, टीचरीचं घर होतं.
टीचरचं घर होतं ते. ओके.
शाळा तिकडी.
शाळा तिकडे, बरोबर.
हो, तिकडे.
आणि इथे आमचं जुनं घर, हेच ते आंब्याचं झाड.
हो हो हो.
आम्ही आंबा पडला की यायचो.
<laughs>
हे एकदम जुनं रे, एकदमच पडलं रे आता.
काहीच नाही, सगळं गेलं.
आता काहीच नाही राहिलं बघ ना.
पुरा गेला ते.
अरे अरे अरे.
ते बी.
तुळस बघ आमची आहे तशीच आहे. इकडे सगळी तुळशीची पूजा करायचे. अरे एकदमच गेलं रे बाबा घर.
वरती.
हे बघ साल.
19
62, 1962.
तन्नाचं घर ते.
हे घर बांधलं ना तेव्हा आईचं लग्न झालं होतं.
हे हे
या घरातच आईचं लग्न केलं होतं.
हम्म.
हे बघ, आम्ही याच्यावर बसायचो, याच्यावर बसायचो.
<laughs>
हा दरवाजा आणि आतमध्ये पण बसायची जागा होती. हे जुने वाशे ना आमचे घराचे.
हम्म. ते सरक सरक, ते त्याला धरू नको ते, आणि ते स्लिप झालं तर अंगारच येणार. ते त्याला हातच लावू नको इकडे, लय डेंजर आहे ते पहिलाच.
जुने वाशे ना हे.
हम्म.
हे बघ, ही जुनी तुळस एकदम
हम्म.
जुनी तुळस.
पाऊस यायला, मोबाईल बी भिजणार.
चला येतो. इथे कोणाचं घर?
कुठे हे दुर्गाराम,
इथे दुर्गारामचं. आणि हे कोणाचं घर? वामन.
वामन आणि तो बाबा होते मुकुंद
हा, हरी.
दत्ता
हम्म.
त्या बाजूला.
हम्म. हम्म. काय म्हणतात त्याला?
अळंबी.
अळंबी.
अळंबी, जंगल अळंबी.
हम्म. भाजी करतात त्याची
नाही नाही नाही, <laughs> तुमच्याकडे येत नाही.
ना? पकड, माझा फोटो काढ त्याच्याबरोबर.
व्हिडिओ चालू आहे ना.
हम्म.
जंगल अळंबी.
जंगल अळंबी. ह्याला काय लहानपणी आम्ही म्हणायचो कुत्र्याची छत्री.
<laughs> कुत्र्या.
<laughs> कुत्र्याची छत्री. थांब, मी आंबा खाते.
आंबट आहे ते आंबे, बरोबर नाही का?
नाही, पिकलेले चांगले. हे बघ ना, केवढे सारे लागले.
हा भरपूर.
बापरे. त्या ह्याच्यामध्ये पण एक झाड होतं, त्याचे पण आंबे गोड होते.
इकडे कुठे? इकडे ना ते बघ, ते तेच ते व्हळात व्हळात ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हा हा, तेच होळातलंच सांगते.
हं तेच. गुडू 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 गुडू.
बघ ना, हा गोड होता.
<laughs>
का अंगालाच पुसायचं? मी ह्याचं हे शिकवलं होतं मला असं.
हं.
तुला इथं वाजवता?
हं.
हा.
लूज लूज लूज, हां.
असं.
हां. हं.
हो, वाव, मस्त. परत हा, परत. हो.
आवाज मोठा येत आहे एक एक.
तू करून दाखव.
एक एक आवाज मोठा येत आहे.
हाय शपथ, मस्त, भारी रे. ही पूर्ण मागची बाजू ना.
सामान काय नेलंच नाही.
जुना दरवाजा ना आमचा. हा जुना दरवाजा.
इकडे मुकुंद होता या बाजूला.
कुठे?
इकडे मुकुंद होता.
मुकुंद आणि राहायचे इकडे, म्हणजे पांडुरंग भाऊ राहायचे इकडे.
हम्म.
अच्छा. खरंच मला ना खूप प्रेम आहे हा, पण
<laughs>
आमचं घर हे. सगळ्यांना सुखी ठेव. आमच्या घरातल्यांना सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना एकजुटीने ठेव, सगळ्यांना सुखी ठेव बाबा, सगळ्यांना सुखी ठेव. तिकडे ना आजीची टोपली आहे जुन्या काळातली.
हम्म. हे बासिंग लग्नाचं.
हा.
लग्नाचे ते.
हे काय लग्नाचं बाशिंग?
हम्म.
दाखव तिकडे.
बघ.
बाशिंग म्हणजे?
त्या इकडे बांधतायत की लग्नाचं ते.
हा हा, ते बांधून ठेवतात, तिकडे बांधून ठेवतात. मग म्हणजे हा आमचा माळा होता असेल ना?
हो हो.
ओके, कधी आम्ही माळ्यावर असं चढलो नाही रे.
हम्म. माळ्यात.
तिथून पायऱ्या होत्या ना माळ्यावर चढायच्या?
हम्म. होय.
हा, हो, इथे वरती चढली आहे.
हम्म.
चल आपण आता तिथे जाऊ त्या होळाच्या तिथून. बाबा सर्वांना सुखी ठेव आई. जय ओम ओम गंगणपते नमः. माझ्याकडे ह्या घराचे चांगले पण व्हिडिओ आहेत. जेव्हा व्यवस्थित होतं ना घर
तेव्हाच.
तेव्हाचा पण आहे व्हिडिओ. हे बघ, पूर्णच हे झालं नाही रे. पकड एक मिनिट असं.
गेलं गेलं सगळं गेलं.
सगळं गेलं.
हो सावकाश. <laughs>
या दारातून आम्ही यायचो बाहेर.
हम्म.
इथे किचन होतं.
होय.
इकडे किचन होतं आणि इकडे आतमध्ये दाखवते. या दरवाजातून आम्ही आत बाहेर पळायचो. या दरवाजातून. इथे एक सायकल होती रे मामांची. रामफळ, रामफळ काय बघ कच्चं आहे इकडे एक.
आहे तिकडे.
कुठे आहेत?
हो तिकडे बी आहे.
कच्चे. हे इथे समोर काय होतं?
हे त्यांचं ते हे महादेवाचं एक होतं, ते लाकडा ठेवायचं, आंघोळी करायचं.
हां. अच्छा.
ते नारायण त्याचं होतं.
अच्छा, नारायणचं होतं हे, नारायण भाऊंचं. त्या बाजूला पण एक बाथरूम होतं.
ते मग ह्याचं पांढरं.
अच्छा, असं होतं काय? प्रत्येकाचे वेगवेगळे होते.
हो. ती
मोठ्या मामाचं घर आहे, हाय ना? मोठ्या मामाने बांधलेलं हे घर. आणि आजीचं घर ते समोरच्या बाजूला असं.
बरडू केलं भात.
भात बरडूचेले. अच्छा, म्हणजे हे मामाचं घर आणि आजीचं घर एकदम समोर होतं.
हां. हो. दोन घरं, दोन घरं होती ती.
ओके. हां, दोन घरं, बरोबर.
जुनी वाट.
जुनी वाट, जुनी वाट. या वाटेनी आम्ही असे वर चढून जायचो मामाच्या घरी, उमप्पा मामाच्या घरी आणि आजीच्या घरी. हे आंबा कोणी खाल्ला असेल? माकडाने खाल्ला असेल ना आंबा हा? ते हा माकडाने खाल्लेला आंबा आपण खाऊ शकतो?
हम्म.
माकडाने खाल्लेला आंबा?
नको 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 नको, खोकले येते. <laughs> खोक खोक येते, खोक.
पण गोड आहे पण.
खोक येते त्याच्यात.
बघ ना, टाकून देतो.
हम्म.
आपण आहे पण कच्चा आहे.
हम्म.
असेच आम्ही बाहेर यायचो. ए, जाडी माणसं कशी बाहेर येत होती मग?
<laughs> जाड माणसं कोण जात नाही तिकडे, <laughs> नाही ते तिथेच अटकून.
पण त्यावेळेला जायचा तो रस्ता असेल ना?
हां हां.
तो रस्ता असेल इकडचा. हा, हे बघ, ही वाट आहे.
हो.
ह्याच्यातनं जायची.
हं.
हे आमचं होळ हे हे.
आणि हम्म.
लहान
<laughs>
असताना या होळात आम्ही मासे पकडायला यायचो, मासे.
बारीक असताना काही मासे धरीत काही या वळात.
हा, या होळात.
हम्म.
<laughs>
<laughs> हा. फिरवला सगळे जुन्या घरात ते पहिली ते गाव.
अरे देवा, ते बघ ना, तो आंबा पण तिकडे पडलाय.
बरे नाही ते.
हो. थांब थांब.
काय ते?
इकडे इकडे.
मेंढूक मेंढूक, त्याची पिल्ला ती मेंढूक.
अरे पकड ना, माझा व्हिडिओ काढ ना.
मेंढूक पिल्ला ती मेंढकाची गेली सगळी.
गेली गेली, सगळी गेली.
मेंढूक.
थांब, पकड. इकडे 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 ना, तिकडे जा त्या बाजूला.
मेंढूक मेंढूक.
त्या बाजूला जा, त्या बाजूला.
गावात नाही ते.
कपडा बिपडा पाहिजे.
ते आता ते केवढं जवळ जाणार.
थांब एक मिनिट.
वो सब भाग जाएगा.
इधर बता.
अभी ट्राई कर रहे हैं. <laughs> ये मेंढक का बच्चे है. <laughs> अभी जा रहे हैं पकड़ने के लिए. अब देखो, वो मिलेगा, वो भागेगा, कुछ पता नहीं है. कुछ नहीं मिला है, सब भाग गया है. <laughs> मिळत नाही ते. हो, भाग गया है, एक भी नहीं मिल रहा है. नाही मिळत तसं. नहीं मिल गया है. अभी ट्राई कर रहे हैं और भी ट्राई कर रहे हैं पकड़ने के लिए. बहुत कोशिश कर रहे हैं लेकिन सफल नहीं हो रहा है. अब कुछ बहुत ट्राई कर रहा है. अभी तो मिल गया, मिल गया नहीं, ट्राई कर रहे हैं, वो नहीं आ रहा है.
ना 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 ना.
पकड़ गया, पकड़ गया, पकड़ गया. अभी तो एक मिल गया है.
मिल गया.
अभी मेंढक मिल गया.
एक मेंढक मिल गया.
<laughs> ये बच्चा है. <laughs>
बच्चा है, मेंढक का बच्चा है.
छोटा.
अभी रुको, इसको इधर डालेगी तो नहीं भागेगा ना?
नहीं भागेगा वो. उसको पानी चाहिए, भागने के लिए पानी चाहिए.
हाँ. ये देखो, मी पहिल्यांदाच बेडूक असा बघितला. शेपटी बिपटी आहे बघ ना त्याला.
<laughs>
आणि इकडे क्लोजअप कर. हा बघ. हा बघ, दिसतोय?
पाणी जरा हे झालंय नाही, ते काळं झालं नाही, तांबडा.
तांबडं झालंय.
त्यात दिसत नाही बरोबर.
आता दिसतोय ना?
आता दिसतंय.
हे बघ, बेडूक बेडूक, फ्रॉग.
हे मेंढक का बच्चा, छोटे छोटे बच्चे.
<laughs> क्लीन दिख रहा है, देख ना. हे देख. थांबा, मी याला पाणी घालू इथे.
घाल की.
मग तो पडणार, उडणार नाही.
नाही नाही, काही कुठे जात नाही ना. पाणी तर पहिला पाहिजे.
दिखा. ये देख, ये देख. ओ my God. आई.
<laughs>
थांब, त्याच्यावर लक्ष दे बा, मी क्लीन पाणी आणते. वाला.
हे बघ, दाखव. हे शेपटीवाला बेडूक, शेपटीवाला बेडूक. हो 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 हो. आ हे बघा.
अब देखो, क्लीन दिख रहा है.
क्लीन दिख रहा है ना?
हम्म.
चल, मी हे घेऊन दाखवायला नेते. शेपटीवाल्या प्राण्यांची एकदा भरली सभा. चल ये. किती आंबे पडलेत, किती सारे आंबे आहेत, पण खाणार कोण? मोठे मोठे आंबे आहेत, मोठे मोठे. हा, यम्मी यम्मी मँगोज. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बरं नाही ते आंबे. नो, खराब आंब.
तुमच्यासाठी खराब, मुंबईवाल्यांसाठी हे पण एकदम टेस्टी.
मग.
तुम्ही लोक खराब म्हणतात, आम्ही टेस्टी. हे आमचं जुनं झाड, एकदम जुनं, आमचं लहानपणीचं. ह्या झाडाकडे आम्ही खेळायला यायचो. हे झाड मला ओळखत असणार ना?
<laughs> होय.
लहान असताना यांनी बघितलंय मला.
हम्म.
सर्वांना सुखी ठेव बाबा, सर्वांना सुखी ठेव. हे पण हे कसे चिट्टू टुट्टू चिट्टू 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 करतात, उडतायत मस्तपैकी एकदम. आराध्या, हे बघ काय आणलं मी. मैं कुछ लेके आई हूँ. मछली नहीं है, मछली नहीं है.
टॉर्टॉइज काय?
देखो. चल लवकर, काय आहे ओळख.
खेकडा.
लवकर.
मग वळखला बघ तो. <laughs> पक्का वळखला.
शेपटीवाला मेंढक असतो कधी? मग शेपटीवाला मेंढक असतो. मोबाईल ठेवा बाजूला लवकर.
तीन तीन सांग काहीतरी.
मोबाईल, मोबाईल. ऑप्शन, ऑप्शन. चलो, इधर आओ, जल्दी आओ. ये रे.
हंगा ह्याच्यात पळे, ह्याच्यात पळे रे.
आता फोन केलो मी.
एक बेगीन आहेत आता.
डायनासोर.
पकडल्या मच्छी.
डायनासोर. शेपटीवाला डायनासोर. पळे रे. बघ.
कुठून भेटला?
दाखव हे भाईला, दाखव भाईला, दाखव.
हा तो बेंडकच आहे वाटतं.
हो, पक्का करेक्ट ओळखला.
तो टेलवाला असतो ना मेंढक, तो आहे.
टेलवाला मेंढक म्हणून नाही, तो नंतर शेपटी जाते ना त्याची.
टॅडपोल.
हो, आता त्याचं हे मेंढकचं ते बारीक.
Ram, thank you very much, thank you so much Parshuram. Bye, thank you.
घरात गेले, जुन्या घरात, गावात गेले.
जुन्या घरात.
ते कुंबरी विमरी सगळे फिरवले.
पण पाय वाट असेल ना?
असे शिवाय खै खै कैसन कैसन व्हायच्या पट्टाचं.
तो मासा आणलेला इकडे ते.
ते काय?
तू काय करणार आहे?
काय ना ते सगळे.
तो बेडूक आहे.
मच्छी कसली आणलेली?
बेडूक आहे.
मग कुठे सोडणार आहे?
हा हा काय? एक थोडेसे असा ते बी.